वळूयात शिवजयंतीच्या बातम्यांकडे. शिवजयंतीनिमित्त अमरावतीच्या सायन्स कोर मैदानातनं भव्य अशी रॅली काढण्यात आली आहे. खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांच्यासह अन्य अधिकारी देखील यात सहभागी झाले. शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांकडून रॅलीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. शिवाजी महाराज आणि मावळ्यांच्या वेशभूषेनं सगळ्यांचं लक्ष यावेळी वेधून घेतलं आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कार यांनी.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अमरावतीत ऐतिहासिक अशी रॅली निघालेली आहे. शाळेचे अनेक विद्यार्थी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. स्वतः राज्यसभा सदस्य डॉक्टर अनिल बोंडे असतील, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्तांनी या रॅलीला हिरवी झेंडी दिलेली आहे. अनेक मान्यवर या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आपण स्वतः डॉक्टर अनिल बोंडे यांच्याशी या संदर्भात प्रतिक्रिया घेऊ. सर, शिवजयंती निमित्त अतिशय उत्साहात रॅली निघालेली आहे. आताच रॅलीला तुम्ही हिरवी झेंडी दिलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती अतिशय उत्साहात साजरी होते. प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी जय भारत जय शिवाजी जय शिवाजी जय भारत पदयात्रा सर्व जिल्ह्यामध्ये काढण्याचे निर्देश दिले आणि आता रयतेचं राज्य सुरू आहे. विकसित भारताचं स्वप्न पूर्ण होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रेरक विचार सर्वांना मार्गदर्शक ठरतात आहे. सर्वजण आनंदात आणि उत्साहात आहे आणि म्हणून मी त्यामध्ये सहभागी झालो.
आपण जर पाहिलं तर डॉक्टर वसुधा बोंडे सुद्धा या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. मॅडम, आपण देखील रॅलीत सहभागी झालेला आहे.
हो, रॅलीमध्ये मी पण सहभागी आहे आणि अतिशय उत्साह या सर्व शाळेतील मुलांचा दिसतो आहे आणि याच्यामुळे शिवाजी महाराजांचं कार्य सगळ्यांपर्यंत पोहोचत आहे आणि त्यामुळे सर्वांना आनंद होत आहे.
आरामाने घे मॅडम.
जय शिवाजी, जय भवानी.
आपण जर पाहिलं तर शाळेचे अनेक विद्यार्थी सुद्धा या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. असं अशा पद्धतीने ही रॅली जी आहे ते सायन्स कोर मैदानात या रॅलीला सुरुवात झालेली आहे. पुढे ही रॅली जी आहे ते विभागीय आयुक्त कार्यालय आणि विभागीय क्रीडा संकुलावर या रॅलीचा समारोप होणार आहे. शाळेचे विद्यार्थी जे आहेत ते गणवेशामध्ये सहभागी झालेले आहेत. आजचा दिवस जो आहे तो अतिशय उत्साहात आहे. उत्साहपूर्ण वातावरणामध्ये विद्यार्थी शिवरायांचा जागर करतायत, शिवरायांच्या कार्याचं स्मरण केलं जात आहे. एकंदरीत शिवजयंती निमित्त आपण जर पाहिलं तर अमरावतीत उत्साहाचं वातावरण आहे. कॅमेरा पर्सन विशाल सह शुभम बायस्कर, N D T V Marathi, Amravati.